वाटलं मी काठी मिरवती या.
असं का?
हा.
अगं बाई, बाजारला जायचंय, किती उशीर झाला.
बरोबर आहे ना बाई. अगं बाजार विक्री केल्याशिवाय आपल्या पोटाला भेटेल का काही?
भेटेल का?
तो आपल्या बाजार करणंच भाग आहे.
हा.
काय सांगायचंय बाई,
काय?
वरच्या आळीच्या मुली आल्या, खालच्या आळीच्या आल्या, मधल्या बोळ्यातल्या आल्या.
आल्या ना, आल्या. त्या तुझ्या बरोबर येणार होत्या ना?
अगं खरंय, सगळ्या मुली नाक्यावरती आल्या.
आल्या आल्या.
मी देखील बाजारची तयारी केली ग.
केली हा.
पण काय सांगायचंय, घरातनं बाहेर पडायचं तेवढ्यात म्हाताऱ्याचं उठलं ना ग डोकं.
काय बाई, काय ग? लोकांचं नाव कधी घेशील?
अगं म्हाताऱ्याचं डोकं उठलं. आता म्हणलं म्हातारं तसं थंड होणार नाही, बसली चेपत डोकं.
काय तो
हा, मुली सगळ्या नाक्यावरती आल्या.
आल्या.
मी मुलींना माल विचारते, प्रत्येक मुलीला माल विचारते. चला एक नंबर, आपली तयारी.
झाली.
माल काय घेतला?
ए मावशी, तुझ्या मनावर माझा मान.
हा, माझ्या मनावर तुझा मान.
हा.
एक काम कर, घेतलेली बार केली दोन तीन पोरांनी पुढं मालाची हवी द्यायला ग.
काय? हो पुढं. हा.
काग काहीतरी घे माल.
ए मावशी, मी घेते का?
हो, माल घेती ताक.
माझं मन आहे पाक.
बर
तो टोपीवाला आहे ना, त्याच्या खाली तू जाऊन वाक.
बर, शाबास. खरं सांग बरं, तुम्हाला येवलेपर्यंत जाऊन देईल का ग?
काय? मग काय करणार आहे?
चांगलं माझं बुसकाट उधळेल ना देऊ.
काय नाही.
आणि निसली काही
मैंने प्यार किया.
किसके साथ?
अगं माझ्या साडीचं नाव आहे हा लॉकेट.
साडीचं नाव आहे आणि दागिना. ठीक आहे, चला दोन नंबर,
काय ग?
आपली तयारी ग.
झाले ना.
माल काय घेतला?
माल घेते ना.
काय माल घेती?
चक्का.
चक्का आहे का पक्का?
हा.
नाही तर गर्दीत कुणी उठून मारेल धक्का.
अगं मालच नाव आहे माझ्या.
मालाचं नाव आहे. आणि निसली काय?
साधी साडी.
दागिना.
नेकलेस.
ठीक आहे, चला बाई आपली तयारी.
काय ग मावशे?
माल काय घेतला का?
मी घेते दूध.
माल घेती दूध.
होय.
तुझंच आहे ना ग?
अगं वाडा कुणाचा?
हा तुझाच.
गाय म्हशा कुणाच्या?
तुझ्याच.
मग दूध कुणाचं झालं?
बरोबर आहे बाई, दूध देखील तुझंच झालं. पण मला इथली लोक किती खोटं बोलली ग.
काय ग?
म्हणले गेल्या वर्षी आटली होती आणि यंदा कशी काय फुटली?
अगं मावशी, तसं नाही, माझ्या मालकी हक्काचं दूध.
मग म्हणजे तुझं मालकी हक्काचं दूध.
होय.
आणि निसली काही?
रसगुल्ला.
हा, कुणाचा काय म्हणले?
रसगुल्ला. माझ्या साडीचं नाव आहे रसगुल्ला.
रसगुल्ला आणि दागिना वगैरे.
होय. नेकलेस.
बरं झालं बाई, सगळ्यांनी घेतलं दागिने. चला आपली तयारी, आपली तयारी.
झाली ना.
माल काय घेतला?
माटावर माठ, माटावर माठ, अशी तीन माठ.
बरं झालं चिपली नाही एवढं बोजा घेऊन. म्हणजे माठावर माठ, माठावर माठ, तीन माठ. खालच्या माठात
हवा.
कुणी पण कुणी पण खावा.
चिवडा.
दुसऱ्या माठात
खा.
जिरा.
शिरा. आणि वरच्या माठात?